मंचर घोडेगाव रस्त्यावर पळसटिका फाटा येथे स्कूटी आणि आराम बस यांची धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात स्कूटीवरील तीन युवकांचा मृत्यू झाला. मंचर उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय उपचारासाठी तिघांना आणले असता तिघांचाही मृत्यू उपचारापूर्वी झाल्याचे डॉक्टरांनी जाहीर केले. उत्तर प्रदेश पासिंगची खाजगी प्रवासी बस ही भीमाशंकरच्या दिशेने जात होती. त्यावेळी स्कूटी घोडेगाववरून मंचरच्या दिशेने येत असताना घोडेगाव शहराजवळ असणाऱ्या पळसटिका फाट्यावर बस आणि स्कूटीची धडक झाली. धडकेनंतर खाजगी बसने स्कूटीला अक्षरशः काही अंतर फरफटत नेले असून स्कूटीचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. अपघात झाल्यानंतर मंचर येथील देवेंद्र शेठ शाह फाउंडेशन आणि घोडेगाव ग्रामीण रुग्णालयाच्या खाजगी रुग्णवाहिकेतून तीन युवकांना गंभीर जखमी अवस्थेत मंचर उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय उपचारासाठी आणण्यात आले. त्यावेळी तिघांचाही मृत्यू उपचारापूर्वी झाल्याचे डॉक्टरांनी जाहीर केले. भीषण अपघातात स्कूटीवरून प्रवास करणारे कोळवाडी गावातील अथर्व संदीप खमसे वय अठरा, गणेश रामभाऊ आसवले वय अठरा, भारत सुदाम वाजे वय अठरा या तीन युवकांचा मृत्यू झाल्याचे मंचर पोलिसांनी सांगितले. मंचर उपजिल्हा रुग्णालयात माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांचे स्वीय सहाय्यक रामदास वळसे पाटील आणि देवेंद्र शेठ शाह फाउंडेशनचे अध्यक्ष निळूभाऊ काळे यांनी भेट देऊन मयतांच्या नातेवाईकांचे सांत्वन केले. मंचर पोलिसांनी तीन मयत तरुणांचा पंचनामा केला. घोडेगाव पोलिसांनी अपघातस्थळी भेट देऊन पंचनामा केला. अपघाताचा तपास घोडेगाव पोलीस ठाण्याच्या वतीने सुरू असल्याचे सांगण्यात आले. अपघाताचे नेमके कारण समजले नाही. नाव सांग.
लहू सुरेश असवले, कोळवाडी कोटमदरा ग्रामपंचायत सदस्य.
हां,
तिन्ही पण अ,
काय काय नाव आहे त्यांचे?
व्यक्ती एक अ, असवले होता, एक अ, खमसे आणि वाजे.
हां, न कुठं येत होते मंचरला?
अ, मंचरच्या दिशेने येत होते.
काय काय म्हणजे काय खरेदीसाठी येत होते?
हा, ते खरेदीसाठीच मंचरला येत होते.
हां,
मंचरला येत असताना त्याचा पळसटिका ठिकाणी हा अपघात झाला तिथे.
ती लक्झरी बस आणि हे का फार दुर्दैवी घटना घडली.
लक्झरी बस आणि स्कूटी. दुर्दैवी घटना आहे.
तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहे का?
हा, कोळवाडी कोटमदरा ग्रामपंचायत सदस्य.
सदस्य का?
त्यांच्याकडे टू व्हीलर होती का?
हा, टू व्हीलर होती, स्कूटी स्कूटी गाडी होती, स्कूटी गाडी.
स्कूटी होती ना? स्कूटी इकडून तिकडं चालले होते, अं, तिकडून इकडे होते, मंचरला येत होते आणि बा- या आराम बस खाजगी म भीमाशंकरला चालली होती.
हा, घोडेगावच्या दिशेने मंचरला येत होती. खाजगी बस होती नॅवल्स, मंचरवरनं भीमाशंकरला लक्झरी बस चाललेली होती.
चालले होते. कुटुंब गरीब कुटुंबातली माणसं आहेत ना?
येस येस अगदी सर, गरीब कुटुंबातले. एक मोलमजुरी करून नाही, अविवाहित आहेत,
लग्न तिघांची नव्हतं, तिघांची लग अविवाहित आहेत आणि गरीब कुटुंबातली माणसं आहेत.
गरीब कुटुंब.